तर मित्रांनो, हे आहे श्री नाथनंगे महाराजांचं संस्थान. हे संस्थान मौजा डव्हा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम इथे स्थित आहे. अतिशय भव्य आणि मोठा असा परिसर असलेलं हे संस्थान अतिशय पवित्र आहे. अतिशय भव्य अशा या तीर्थक्षेत्रामध्ये अनेक देवी देवतांचे मंदिर आहेत. हे आहे श्री विश्वनाथ बाबा यांचे समाधी मंदिर. यालाच Vishvamandir म्हणून सुद्धा संबोधतात. समोरच खाली पाताळामध्ये बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते. ते सध्या बंद आहे, कारण तिथे खूप पाणी आहे. अशा या भव्य आणि रम्य परिसरात खूप खूप करमते. एक वेळ अवश्य भेट द्या. हे आहे ब्रह्मदेव यांचे ब्रह्मदेव मंदिर. बाजूलाच विठ्ठलाचं मंदिर आहे. विठ्ठलाच्या मूर्तीसमोर संत नामदेव महाराज यांची मूर्ती आहे. त्याच मंदिराच्या बाजूला रुक्मिणी आईचे मंदिर आहे. आणि आता जे तुम्ही हे मंदिर बघत आहात ते देवीचे मंदिर असून हे एक स्वर मंदिर आहे. इथे साऊंड सिस्टीम शिवाय अतिशय स्वरात गायन होते.
देवा तुझा माझा तारे दातार.
या स्वर मंदिराचा मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य बघा. आणि पवित्र आणि रम्य अशा या तीर्थक्षेत्राला अवश्य भेट द्या. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.